Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य. मालेगाव शहरातील मुख्य रस्त्यांवरील अनेक झाडांवर खिळे ठोकून विविध जाहिरातींचे फलक लावण्यात येत असल्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहेत. या जाहिरातींमुळे झाडांचा जीव अक्षरशः गुदमरत असून त्यांचं मोठं नुकसान होत आहे. वृक्ष संवर्धनासाठी विविध मोहिमा राबवल्या जात असताना अशा प्रकारे झाडांवर फलक ठोकणं धोकादायक असल्याचं वृक्षप्रेमींनी सांगितलंय. त्यांनी या कृतीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून महानगरपालिका प्रशासन आणि वनविभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. झाडांवरील जाहिरातबाजीमुळे केवळ पर्यावरणालाच हानी पोहोचत नाही, तर शहराचं सौंदर्य आणि स्वच्छतेचं चित्रही विद्रूप होत असल्याचं नागरिकांचं मत आहे. शहरातील प्रमुख चौक, रस्ते, शाळांच्या परिसरात असे फलक सहजपणे दिसून येतात. वृक्षप्रेमींनी प्रशासनाला तत्काळ कारवाई करण्याचं आवाहन करत झाडांवरील सर्व जाहिराती हटवून दोषींवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी केली आहे. News bureau, Swarajya news Marathi, Malegaon.